अलीकडच्या काळात बसवण्यात आलेल्या महापुरुषांच्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं, जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाची मागणी. मालवणातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरात या संदर्भात रोष व्यक्त केला जात आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी व छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पुनर्स्थापित करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा कार्याध्यक्ष Naresh Shelke, BT Jadhav, advocate Sumit Sardar, M Jadhav यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
8 महिना अगोदर माननीय पंतप्रधानांच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. तो पुतळा त्या ठिकाणी पूर्णतः कोसळलेला आहे आणि त्यामुळं महाराजांच्या वरती प्रेम असणाऱ्या असंख्य करोडो लोकांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. अगदी 8 महिन्या अगोदर पंतप्रधानांच्या हातून झालेल्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं त्यांनी दुर्दैवी पद्धतीनं पडणे हा यामध्ये फार मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झालेला असावा आणि त्या माध्यमातून परत शासनाने जे काही निकष दिलेले आहेत त्या निकषाची सुद्धा पायमल्ली त्यात झालेली असावी. आम्ही शासनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या संदर्भात मी निवेदन दिलं की या संदर्भातल्या दोषींवर कारवाई करावी आणि या व्यतिरिक्त सुद्धा की अलीकडच्या काळामध्ये जेवढे राज्यामध्ये राष्ट्रसंतांचे आणि महापुरुषांचे पुतळे स्मारकं झाले असतील, हे राष्ट्रसंत हे आमच्या जगण्या मरण्याचं एक माध्यम त्या ठिकाणी आहे, आमचा एक आदर्श त्या ठिकाणी आहे आणि जेणेकरून ते त्या सगळ्या स्मारकांचं स्ट्रक्चरल ऑडिट शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावेत. शासनाने दिलेल्या निकषाचं पालन झालं का नाही, ते चांगल्या दर्जाचे आहेत का नाही, या संदर्भातल्या सुद्धा त्यांनी एक स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जेणेकरून अशी परत घटना महाराष्ट्रात कुठेही घडणार नाही याची काळजी शासनाने भविष्यात घ्यावी.
दिनांक 26 ऑगस्ट रोजी सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन 8 महिन्यापूर्वीच आपल्या देशाच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते झालं आणि दुर्दैवानं 8 महिन्यातच हा पुतळा कोसळला.
असं आहे की पुतळे उभारताना, हा पुतळा उभारताना जो काही शासनाचे निकष होते ते पाळण्यात आले का नाही, केवळ पंतप्रधानांनी स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी हा पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि या पुतळ्याचे निकष पाळले गेले की नाही आणि त्याबाबतचे सर्व नाहरकत प्रमाणपत्र घेतले गेले की नाही याबाबत कुठेही खात्री करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा पुतळा कोसळला. असंख्य भारतीयांच्या आणि जागतिक स्तरावर आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या मागच्या भावना या सर्व दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि या सोबतच आता सर्व पुतळे जे राज्यात उभारण्यात येतात किंवा आलेले आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आणि हा प्रश्न असा आहे की या पुतळे खरोखर शासनाच्या निकषाप्रमाणे आहेत का, आणि हे जर असे प्रकार घडत गेले तर निश्चितच महाराष्ट्राची शांतता भंग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या माध्यमातून सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि या माध्यमातून सर्व तपासणी होऊन हे पुतळे खरोखर निकषास पात्र आहेत का हे सर्व खात्री करून नंतर त्यांना परवानगी देण्यात यावी.
काल राजगड किल्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे जो पुतळा उभारण्यात आलेला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि त्याला अवघे 8 महिने झाले आणि तो पुतळा काल अचानक कोसळला. आणि त्याचं कारण आपले माननीय मुख्यमंत्री सांगतात की हवेमुळे कोसळला आणि काही म्हणतात की त्याला गंध लागल्यामुळे कोसळला. तुम्ही सांगा की प्रतापगडावर जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी पुतळा उभारलेला आहे तो त्याला कधी 1963चा आहे तो, त्याला अजून काही झालं नाही आणि हा पुतळा पडतो याच्यावरून असं सिद्ध होतं की या पुतळ्याच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं असं निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना की जेवढे पुतळे आता या शासनाने उभारलेले आहेत त्या सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि जर ते नियमाप्रमाणे नसतील तर दोषीवर कारवाई करण्यात यावी. आणि हा जो पुतळा आता काल कोसळला त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यानं आणि पंतप्रधानानं ही जनतेची जाहीर माफी मागावी अशी आम्ही विनंती सर्वांच्या वतीने इथं करण्यासाठी आलेलो आहे.
संपर्क करा.